ओ खाली बस रे, मत चीअर्स.
चीअर्स. आमची चालू आहे.
कप नको पडा.
चहा पार्टी चालू आहे मस्त आमची. आणि ना तिकडे पुरणपोळ्या चालू आहे उद्याच्या प्रोग्रामसाठी. तुम्हाला लांब पडेल फक्त सुरत बाबांनी.
हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो हीच देवाच्या चरणी प्रार्थना. आणि आता इकडे लागली आहे मी सकाळी सकाळी छानपैकी स्वयंपाक बनवण्यासाठी. तर आता कढीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायची आहे. सगळ्यात आधी तेल टाकलं, त्याच्यामध्ये जिरं, राई, लसूण, कढीपत्ता असं टाकून छानपैकी मिक्स करून घेतलं फोडणी. आणि त्याच्यामध्येच हिरवी मिरची टाकून घेतली आणि बडीशोप, तुम्हाला जर मेथी दाणे टाकायचे असले तर ते पण टाकायचे. बडीशोपची पण आहे ना खूप छान अशी चव येते, तुम्ही टाकून पहा. आणि ह्या तडक्यामध्येच आहे ना आपल्याला हिंग आणि हळद पण टाकून दिली, छानपैकी मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर आता मी ना अर्धा लिटर दही मुरून दिलं होतं मस्त आणि त्याच्यामध्येच बेसन पीठ मिक्स करून घेतलं आणि मग ते फोडणीमध्ये टाकून घेतलं. त्याच्यानंतर आता तुम्हाला किती पातळ घट्ट हवी तसं पाणी टाकून घ्यायचं आणि मग त्याच्यानंतर मीठ टाकून छानपैकी स्टर करत राहायचं आहे. त्याला एक उकळी येते ना तोपर्यंत आपण त्याला स्टर करत राहू. आणि हो, 2 मोठे चमचे शेंगदाण्याचं कूटसुद्धा टाकून घेतलं आहे मी आणि थोडासा गोड आंबटपणा यावा यासाठी गूळ टाकून घेतला. तर करून पहा तुम्ही, इतकी मस्त चविष्ट अशी कढी झाली होती ना आज. आणि ताजं फ्रेश दही होतं आणि त्याची कढी केलेली होती, त्याच्यामुळे त्याची खूप छान चव येत होती. करून पहा, तुम्हाला रेसिपी नक्की आवडेल. आवडली की मला नक्की कमेंटसुद्धा करा की कशी झाली होती तुमची कढी. ते
जेव्हा दहीला आपण डायरेक्ट फोडणी देतो ना तर त्या कढीची चव एकदम वेगळीच असते. आणखी आधी थोडीशी वेगळी रेसिपी शेअर केली तुमच्यासोबत. आज मस्त थोडंसं शेंगदाण्याचं कूट आणि बडीशोप, तुम्हाला वाटलं तुम्ही मेथी दाणे टाकू शकता फोडणीमध्ये. फक्त कोथिंबीर पाहिजे होती, आता आज कोथिंबीर नाही माझ्याकडे, त्याच्यामुळे. आणि थोडीशी घाई आहे कारण माझ्याकडे आज नवरीचा मेकअप आहे आणि मला निघायचं आहे गावाला जाण्यासाठी.
तर आता कढीसोबत तोंडी लावायला मला मस्तपैकी मटकीची उसळ करून घ्यायची होती आणि त्याच्यासाठी ना आता पूर्वतयारी करून घेतली. मग कांदे छान बारीक कापून घेतले, अद्रक लसूणची पेस्ट करून घेतली, जिरं टाकून आणि आता मस्तपैकी फोडणी घालून दिली. नेहमीप्रमाणे आपण तेलामध्ये जिरं, लसूणची पेस्ट वगैरे आणि कांदे छान परतून घेतले. त्याच्यात शेंगदाणे, कढीपत्ता, कांदा लसूण मसाला, चटणी, हळद, मीठ असं सगळं छानपैकी याच्यात कांद्यामध्ये फोडणीमध्ये परतून घेतलं. आणि मग आपण जी उकळून घेतलेली मिठाच्या पाण्यातली उसळ होती ना म्हणजे मटकीची, तर ती पण त्याच्यामध्ये टाकून छानपैकी परतून घेतलं. आणि थोडंसं तुम्हाला वाटलं तर पातळ वगैरे पाणी याच्यासाठी तुम्ही टाकू शकता, पण मग आपल्याला तोंडी लावायला करायची होती म्हणून मग मी कोरडीच केली. तर अशी साधी सोपी रेसिपी आहे ही पण. तर आता 2 दिवस व्हिडिओ काही तुमच्यासोबत शेअर करू शकली नाही, कारण तुम्ही बघितलं की आज 15 तारखेला पण व्हिडिओ आला नाही आणि 16 तारखेला पण नाही आला, कारण अशी धावपळ होती ब्रायडल असल्यामुळे मग व्हिडिओ एडिट करायला वेळच मिळाला नाही. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी जिथं गेली होती मी कासोद्याला, तिथं मग डोहाळ्याचा कार्यक्रम होता, सगळेजण पाहुणे मंडळी आलेली होती. मग तिथं पण व्हिडिओ एडिट करायचं माझं जमलं नाही आणि त्याच्यामुळे म्हटलं चला आता 2 दिवस सुट्टीच घेते, कारण मग आपण तिथं गेल्यानंतर तिथल्याच प्रोग्राममध्ये एन्जॉय वगैरे करत असतो, तर मग व्हिडिओ एडिटिंगला बराच वेळ चालला जातो, त्याच्यामुळे काही केलं नाही मी. तर आता पोळ्या टाकून झाल्या आणि कपडे वगैरे पण धुवून घेतले. त्याच्यानंतर मग आली इकडं पार्लरमध्ये. तर तुम्ही बघितलं की 2 आपले साईड मेकअप झाले, याच्यानंतर अजून एक होता, पण त्याचा काही व्हिडिओ फोटो वगैरे घेतला नाही. आणि काल पण आहे ना नवरीचा हळदीचा मेकअप होता, पण ते पण काही माझं म्हणजे शेअर करण्याची काही इच्छाच झाली नाही, जाऊ दे म्हटलं. आणि आज त्याच नवरीचा आहे ना आता हा लग्नाचा मेकअप आहे. पण तुम्ही बघताय की इथं ना मेकअपला येण्याच्या आधी नवरीने ना किती हळद लावून घेतली होती स्वतःला, <laughs> म्हणजे तिने नव्हती की नातेवाईक वगैरे लावून देतात की हळद लावली पाहिजे पूर्ण अंगाला वगैरे असं म्हणून. आणि ती सगळी हळद मग मी आता टोनरने वगैरे काढत होती तिची, कॉटनवर घेऊन घेऊन, आणि बऱ्यापैकी हळद निघाली होती तिची. आणि त्याच्यानंतर मग मी आता मेकअप करायला सुरुवात केली. तर प्रायमर, मॉइश्चरायझर वगैरे लावून घेतलं, त्याच्यानंतर कन्सिलर आणि त्याच्यानंतर फाउंडेशन, आणि आता तिचं थोडंसं मी बेकिंग करून घेत होती. आणि मग नेहमीप्रमाणे आपला जो मेकअप असतो तो पूर्ण मेकअप लुक काही म्हणजे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर नाही करत मी, कारण मग खूप मोठा होऊन जाईल याच्यासाठी. तर लास्टला तुम्हाला लुक दाखवेलच. फक्त तिला डार्क आय मेकअप हवा होता, तर तसा तिच्या घागऱ्यावर मॅचिंग असा मी ग्लिटरवाला मेकअप तिचा करून देत होती. तर कसा वाटला तुम्हाला आय मेकअप ते मला नक्की नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला माहिती की जेव्हा मेकअप लुकचे व्हिडिओ किंवा काय असतं ना, तर त्यावेळेला मी फिल्टर लावत नसते व्हिडिओला, तर त्याच्यामुळे तुम्हाला कळतं की मेकअप नक्की कसा झालेला आहे, कारण फिल्टर लावल्यानंतर मग तो मेकअप पूर्ण पांढरा दिसेल. त्याच्यामुळे मग नॅचरल लुक जो मी मेकअप केलेला आहे मुळात तो तुम्हाला तसं दिसणार नाही, म्हणून विदाऊट फिल्टर तुम्हाला मी शेवटी लुक शेअर करणार आहे. तर मला सांगा कसं झालं आहे ते. तर हे पहा, अशी पूर्ण गेटअप नवरीचं झालं होतं तयार.
हाय, चला निघायचं आहे आता. नवरीचा मेकअप होता, तुम्ही तर पाहिलं. आणि सगळं आवरून वगैरे झालं छानपैकी, बॅग वगैरे रेडी केला तिकडून आल्यानंतर. आणि मग आता निघतोय आणि आता बस स्टँडला जाऊ. वाजलेत आता 2 वाजता निघतोय आम्ही. आता सगळं जे काय आहे चालू ते ते तुमच्यासोबत शेअर करेलच मी, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला मग.
मावशी हाय. हाय अरे परी. आई अकाई. हाय मम्मा. मामा. ते पण.
तर आता तुम्ही बघताय की इकडं आलेली मी कासुद्याला आणि कारण आहे ना उद्याचा प्रोग्राम आहे कल्याणीचा, म्हणजे माझ्या बहिणीचा डोहाळे जेवणाचा प्रोग्राम आहे. आणि त्याच्यासाठीच इकडं आता ही रात्री ना म्हणजे पहिल्या दिवशी 15 तारखेला पुरणाच्या पोळ्या करून ठेवल्या होत्या, कारण साधारण 50 लोकांना जेवण होतं सगळ्यांना, पाहुणे मंडळी आणि सगळे भाऊबंदकीचे. तर मग त्याच्यासाठी ना पहिल्या दिवशीच सगळ्या पुरणपोळ्या वगैरे करून ठेवल्या होत्या. आणि आम्ही सगळे भाऊ बहीण इकडं बसलो होतो गप्पा मारत.
हे काय नाही ते. ओ खाली बसले मत नको बोलू कशी. चिअर्स.
चिअर्स. आमची चालू आहे मस्त
कप नको पडावा. ए सांडलं सांडलं हिच्या साडी.
चहा पार्टी चालू आहे मस्त आमची. आणि ना तिकडे पुरणपोळ्या चालू आहे उद्याच्या प्रोग्रामसाठी.
चेअर्स.
2 वाजता निघाली होती ना, 5 वाजता पोहोचली.
इथलं का पैकी गट्टा गेले च्या.
आणि वरती मस्तपैकी आम्ही बराच वेळ बसलो, गप्पा वगैरे केल्या, चहा झाला. आईन ते तिकडं पोळ्या टाकत होते सगळे, मामी वगैरे आलेल्या होत्या, कल्याणीच्या आईन ते, मावशी आलेल्या होत्या माझ्या. आणि त्याच्यानंतर आता कल्याणीच्या हातावर मेहंदी काढत होतो आम्ही उद्याच्या प्रोग्रामसाठी. तिकडं अंजू मेहंदी काढत होती, अंजू म्हणजे माझ्या मावशीची मुलगी, आणि इकडं मी काढत होती पा. तर मेहंदी लुक सगळ्यात शेवटी तुम्हाला दाखवेलच की दोघं हातांवर मेहंदी कशी झाली ते. आणि असं चालू होतं गप्पा करत करत वगैरे आमची मेहंदी वगैरे काढायचं चालू होतं.
तुम्हाला ते दाखवलं गेलं नाही की कोणत्या कोणत्या साड्या घेतल्या होत्या, तर आजच्या व्हिडिओमध्ये तेच तुम्हाला दाखवायचे आहेत. या ज्या सगळ्या साड्या आहेत ना, तर एवढ्या घेतलेल्या आहेत कल्याणीसाठी सगळ्यांनी. तर सर्वात आधी दाखवते आहे अक्काने घेतलेली साडी. तर अक्काने पहा ही साडी घेतली होती कल्याणीसाठी. हे पहा. आणि मस्त असं वेगळाच कलर दिसला तिचा, पण चॉईस मीच केलेली ही साडी, मला खूप जास्त आवडली. अक्काला म्हटलं ही खूप छान आहे. आणि हे पहा किती मस्त कलर आहे तिचा पण. आणि ना मेन म्हणजे ती अशी आहे की बाळ वगैरे झाल्यानंतर अशी सुळसुळीत आहे, कडक वगैरे नाही आहे, कधी पण तिला नेसता येईल अशी साडी. त्याच्यानंतर दुसरी साडी दाखवते.
ही कोणी घेतली?
ते पाही. आणि ही जी साडी आहे ना, आणखी तुम्ही नंतर मग कितीला आहे वगैरे विचाराल, तर ही 1300ची साडी होती, अक्काने घेतलेली. आणि ही आहे गुडीताईने घेतलेली साडी कल्याणीसाठी. हे पहा, ही आहे गुडीताईने घेतलेली साडी आणि डार्क कलर आहे म्हणून खूप सुंदर वाटते का गं? मस्त वाटते. आणि तिची ही जी आहे ना अशी बॉर्डर आहे मस्त किनार छान. आणि ही पण तशीच आहे की जी कडक होणार नाही, अंगावर नेसायला वगैरे बाळाला टोचणार नाही काय नाही अशी आहे. आणि ही आहे, हिची किंमत काय आहे? हां, हिची आहे 780. 780ची साडी ही, मस्त आहे. त्याच्यानंतर दुसरी दाखवते. आणि मी कोणती घेतली होती साडी? मी ही घेतली होती. मला पण ही ना पाहिल्याबरोबर एकदम आवडली होती, मस्त आहे म्हटलं गड्या. ही ही साडी मी घेतली होती कल्याणीसाठी. 780चीच साडी आहे पहा तुम्ही. आणि कशी वाटते तुम्हाला, कोणती आवडली ते पण सांगा.
पाहिना
हां, हे पहा.
इसी में वेलवेटचे कापड वर आहे.
अशी हिचा कलर कॉम्बिनेशन आहे ना, मला खूप जास्त आवडलं लायनिंगचं. आणि तिचा गोरा कलर आहे ना कल्याणीचा, त्याच्यामुळे म्हटलं खूप सुंदर दिसेल तिला.
गोरा कलर दाखवला.
हाय मामी.
तर ही एक तर मामींनी आणलेली पाठवून द्यायचं, म्हणजे कल्याणीच्या आईंनी तिच्यासाठी आणलेली.
जेवण करा आणि झोप.
हिची काही प्राईस माहीत नाही. बरं, आता तुम्ही ज्या साडीची वाट बघताय ती साडी, ती म्हणजे ही. हे पहा, ही कल्याणीच्या डोहाळ्याची साडी आहे. आणि हिची पण काय प्राईस आहे?
2300.
आणि ही आहे 2300ची. तर ही नेसणार आहे कल्याणी डोहाळ्यासाठी. तर आजचा व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. कोणती साडी आवडली ते नक्की कमेंट करून सांगा आणि उद्याचा व्हिडिओ पण नक्की पहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.